नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. शहीद दिनानिमित्त एक्क्याऐंशी जणांनी केले रक्तदान. शहीद भगतसिंग सामाजिक प्रतिष्ठान राजूर अहमदपूरचा स्तुत्य उपक्रम. शहीद भगतसिंग सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने आज दिनांक तेवीस मार्च रोजी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यात एक्क्याऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. या शिबिराचे उद्घाटन आज सकाळी शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून, अभिवादन करून रक्तदानाने करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगर परिषदेचे मुख्याधिकारी संतोष लोमटे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार संघाचे अध्यक्ष प्राध्यापक विश्वंभर स्वामी, प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील, डॉक्टर ऋषिकेश पाटील, पत्रकार दिनकर मद्देवार यादव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक विश्वंभर स्वामी व प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील यांनी रक्तदानाचे महत्त्व विशद करून शहीद भगतसिंग सामाजिक प्रतिष्ठान यांच्या या उपक्रमाचे कौतुक करून त्यांनी हा स्तुत्य उपक्रम गेल्या अनेक वर्षापासून चालवल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले आहे. अध्यक्षीय समारोप करताना मुख्याधिकारी संतोष लोमटे यांनी शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांनी दिलेल्या बलिदानाबद्दल त्या संदर्भातील इतिहास थोडक्यात पण अतिशय समर्पक पद्धतीने मांडून प्रतिष्ठानच्या या कार्याचा गौरव करून त्यांना शुभेच्छा दिल्या व या सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने असेच आणखीन सामाजिक उपक्रम राबवावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. हे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी शहीद भगतसिंग सामाजिक प्रतिष्ठान राजूरचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले आहे.